मुंबई नाशिक महामार्गावर आसनगांव रेल्वे पुलावर वाहतूक कोंडीचे भिजते घोंगडे. रोजच्या वाहतूक कोंडीने वाहनचालक व प्रवासी हैराण. समस्येकडे प्रशासनाचे दुर्लक्ष तर लोकप्रतिनिधींचा कानाडोळा. शहापूर तालुक्यातील आसनगांव येथे मुंबई नाशिक महामार्गावर आसनगांव जवळील रेल्वे पुलावर गेल्या महिनाभरापासून रोजच वाहतूक कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडीमुळे दोन्ही मार्गिकेवरील 6 ते 8 किलोमीटर वाहनांच्या रांगा पाहायला मिळतात. याचा फटका वाहनचालक तसेच प्रवाशांना मोठ्या प्रमाणात बसत असून सुमारे 3 ते 4 तास वाहतूक कोंडीत प्रवाशांना ताटकळत उभे राहावे लागत आहे. कालच नियोजन भवन येथे मंत्री दादा भुसे यांनी सर्व अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन या वाहतूक कोंडीवर नियोजन करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले आहेत. परंतु मागच्या एक महिन्यापासून असे अनेक आदेश अधिकाऱ्यांना आले असले तरी ही वाहतूक कोंडी कमी होताना दिसत नाही. उलट दररोज सकाळी ही वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर होत असल्याने मुंबईकडून नाशिककडे जाणाऱ्या व नाशिककडून मुंबईकडे जाणाऱ्या वाहन चालकांना मोठा फटका बसत आहे. Vicharmanthan news, Asangaon, Prashant Gadge.